आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं सुरू केलेला मोबाईल ATM व्हॅनचा उपक्रम चांगला आणि स्तुत्य असल्याचं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं आहे.
आमच्याकडे देखील जिल्ह्यामध्ये DPCमध्ये नाविन्यपूर्ण निधी म्हणून एक निधी आहे. कोण कुठं खर्च करतो त्याच्यावर काही बोलायची आवश्यकता नाही, पण नाविन्यपूर्ण योजना कशी असावी, तर आज आमदार इलेक्शनला सामोरं जात असताना आमदार आमच्या दारी तुमच्या दारी असं काहीतरी आपण स्लोगन काढतो, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. खासदार आपल्या दारी, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. शासन आपल्या दारी, आपण लोकांपर्यंत पोहोचतो. पण मला असं वाटतं की एक आदर्श बँक आपल्या दारी हा उपक्रम महाराष्ट्रातला चौरे सर तुमच्या नेतृत्वाखाली पहिला असेल. आणि म्हणून त्या गावामध्ये गेल्यानंतर, त्या आठवड्या बाजारामध्ये गेल्यानंतर कुठच्याही परिस्थितीमध्ये माझ्या शेतकरी कुटुंबातल्या माणसाला तिथेच पैसे मिळाले पाहिजे, तिथेच कर्जाची माहिती मिळाली पाहिजे. आणि कर्ज देताना देखील तो कर्ज NPA करणार नाही हा देखील तुमचा डोळा असणार आहे.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं नाबार्ड आर्थिक साक्षरता निधी योजनेअंतर्गत सुरू केलेल्या मोबाईल ATM व्हॅनचं उद्घाटन नामदार उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
बँकेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असलेले नामदार उदय सामंत, जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे, जिल्हा उपनिबंधक अशोक गारडी, जिल्हा विकास व्यवस्थापक श्रीमती SV Hajirnis आदींचं बँकेतर्फे स्वागत करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक ही एक महाराष्ट्रातील आदर्शवत बँक असल्यानं त्याला सहकार्य करणं ही माझी जबाबदारी आहे, असं सांगून नामदार उदय सामंत यांनी जिल्हा बँकेच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं.
कारण जिल्हा बँकेमध्ये राजकारण करायचं, जिल्हा बँकेमध्ये आम्ही काहीतरी वेगवेगळी पॅनल तयार करायची आणि त्या संस्थांची वाट लागण्यापेक्षा आज महाराष्ट्रामध्ये आपल्या रत्नागिरीतली एकमेव अशी संस्था आहे की ज्याचं वलय, ज्याचं रेप्युटेशन अतिशय चांगलं आणि सकारात्मक आहे. मग मुख्यमंत्र्यांची चर्चा केली तरी रत्नागिरी जिल्हा बँकेचा उल्लेख होतो, उपमुख्यमंत्र्यांची देखील चर्चा केली तरी जिल्हा बँकेचा उल्लेख होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाच्या राजकारणामध्ये ज्यांना सहकार कळतो असं शरद पवार साहेबांशी जरी चर्चा केली तरी पहिला बँकेचा नंबर हा चोरगे सरांचाच लागतो. त्याच्यामुळे अशा आदर्शवत बँकेला सगळ्यांनी मिळून सहकार्य करणं, साथ देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी आपले विचार व्यक्त करताना जिथं बँक पोहोचू शकत नाही तिथं जिल्हा बँकेनं सुरू केलेली मोबाईल ATM van पोहोचून ग्राहकांना सेवा देऊ शकेल असा विश्वास व्यक्त केला.
मोबाईल व्हॅन आपल्याला दिलेली आहे, ती नाबार्डनं आम्हाला 15 लाख रुपये दिलेले आहे आणि आम्ही 6 लाख रुपये घालून 21 लाख रुपयाची ही मोबाईल व्हॅन आहे. त्या पाठीमागं नाबार्डचा उद्देश, बँकेचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागामध्ये जिथं बँक पोचली नाही तिथं ह्या व्हॅन पोचली पाहिजे. खातेदारांना बोलवून त्यांची खाती उघडली पाहिजेत, त्यांचे देवाणघेवाण व्यवहाराची केली पाहिजे आणि त्यामध्ये ATMची सुद्धा सोय आहे, पैसे काढता आले पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी बाजार भरतील, ज्या ज्या ठिकाणी यात्रा असतील, ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असतील, फक्त पुढाऱ्यांच्या सभा सोडून ज्या ज्या ठिकाणी लोक जमतील त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. आणि पुढाऱ्यांच्या एवढ्यासाठी बघतो की ते पैसे देण्यातले नसतात, घेण्यातले असतात. आणि म्हणून या ठिकाणी सोय व्हावी. ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे इंटिरियर भाग खूप मोठा आहे आणि त्या ठिकाणी ह्या आम्ही व्हॅनचा उपयोग करणार आहोत. मला आशा आहे की याचा उपयोग निश्चितपणानं आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही.
बँकेचे कार्यकारी संचालक SS Gurav यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना बँकेच्या कार्याची माहिती आणि प्रगती सादर केली.
बँकेचं 89,000 इतकं होतं आणि त्यावेळेस शासनाकडून 1 लाख भागभांडवल मंजूर करून घेतलं आणि बँकेची आर्थिक प्रगती सुरू झाली. त्यानंतर 1983मध्ये रत्नागिरी व सिंधुदुर्ग असे 2 जिल्हे झाल्याने त्याचं विभाजन झालं व आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून स्वतंत्र 1 जुलै 1983मध्ये त्याची स्थापना झाली. त्याप्रमाणे बँकेची पुढे हळूहळू प्रगती होत राहिली. मध्यंतरीच्या काळात 2006मध्ये बँकेची आर्थिक स्थिती खूप खालावलेली होती, परंतु त्यानंतर 2007 पासून बँकेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय डॉक्टर तानाजीराव चोरगे कार्यरत असून त्यांचे कुशल नेतृत्वाखाली बँकेचे माननीय उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव साहेब बँकेच्या कारभारामध्ये सक्रिय सहभाग नोंदवणारे सर्व माननीय सर्व संचालक महोदय, बँकेचे आजी माजी कार्यकारी संचालक, व्यवस्थापक, अधिकारी, कर्मचारी, माजी अधिकारी या सर्वांनी तसेच बँकेचे हितचिंतक ग्राहक यांच्यामुळे बँकेची नेत्रदीपक प्रगती आज ही आपल्याला दिसत आहे.
बँकेचे उपाध्यक्ष बाबाजी जाधव यांच्या आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी बँकेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जिल्ह्याच्या सहकारामध्ये ज्यांचं सर्वात मोलाचं योगदान आहे अशा RDCC बँकेने आज एक नाविन्यपूर्ण उपक्रम, म्हणजे माझ्या बघण्यात तरी इतर कुठे ऐकण्यात तरी असा उपक्रम नाही, असा एक नाविन्य उपक्रम एक भेट म्हणून आपल्या जिल्ह्याला दिलेली आहे. त्याच्यासाठी खरंच या बँकेचं कौतुक करावं असं वाटतं. सहकारामध्ये सन्माननीय आता ज्यांनी प्रस्तावना केली त्यांनी सांगितलं की बँकेची वाटचाल 2007 नंतर पासून ते आत्तापर्यंत खरंच एक चांगली वाटचाल आणि लोकांपर्यंत पोहोचणारी बँक, ग्रामीण भागात पोहोचणारी बँक आणि लोकांना आपली आपलीशी वाटणारी बँक आणि जिल्हा परिषदेला सुद्धा आपली आपलीशी वाटणारी ही बँक आहे. आणि मला वाटतं जिल्हा परिषदेच्या ठेवी ह्या सर्वात जास्त ठेवी आणि आमचं जे ऋणानुबंध आहे जिल्हा परिषद आणि RDCC, कारण बहुतेक वेळेला अनेक प्रस्ताव येतात, पण आमचा जे प्रेमाचा संबंध आहे तो आम्ही तसाच ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमी आमचं पहिलं जे प्राधान्य दिलं जातं ते RDCC बँकेला दिलं जातं आणि असेच ऋणानुबंध आपल्यात असेच कायम राहतील असा मी विश्वास देतो आणि इथेच थांबतो. शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.